Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वाहनांमध्ये घरगुती सिलेंडरच्या माध्यमातून गॅस भरत असताना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी मंगळवारी शहरातील पिंपराळा भागात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत चार जणांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून गॅस सिलेंडरसह दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शहरातील पिंपराळा परिसरात घरगुती गॅसचा काळाबाजार होत असल्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाल्यानंतर रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. यात वसीम चंगा शहा, अखलाक खान, जहागीर खान, फिरोज अलाउद्दीन शेख आणि जुबेर खान, उस्मान खान पठाण सर्व राहणार पिंपराळा परिसर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून घरगुती गॅसचा काळाबाजार करताना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत त्यांच्याकडून एकूण अकरा घरगुती गॅस सिलेंडर, पाच मोटारी, गॅस भरण्याचे साधन आणि दोन वजन काटे जप्त करण्यात आले असून जप्त मुद्देमालाची किंमत साधारण दोन लाख एक हजार रुपये इतकी आहे. संबंधितांविरुद्ध रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.